धिक्कार असो आत्ताच्या पदाधिकाऱ्यांचा, धिक्कार असो आत्ताच्या पदाधिकाऱ्यांचा, धिक्कार असो आत्ताच्या पदाधिकाऱ्यांचा, धिक्कार असो. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कार्याध्यक्ष आणि संघटक यांचा धिक्कार असो.
गाडी लोहार समाजाच्या कोट्यवधी रुपयांच्या बोर्डिंग भवन स्वयंभू अध्यक्षांच्या जवळच्या नातेवाईकांना स्वस्त दरात विकण्याच्या कटाला विरोध केल्यामुळे गाडी लोहार समाज बोर्डिंग पदाच्या संचालक पदावरून काढण्यात आले, असा आरोप बापू पवार यांनी बोर्डिंगवर जात काळे फिती लावून आंदोलन केलं. तसेच समाजातून मला बहिष्कृत करण्याचा देखील कट रचला जात असल्याचा गंभीर आरोप बापू पवार यांच्याकडून करण्यात आला.
गाडी लोहार समाजात जो काही गुणगौरव कार्यक्रम चालू आहे त्याला माझा कोणताही सामाजिक किंवा चांगला हेतू असून तो मला त्या त्या कार्यक्रमाला माझा विरोध नाही आहे. परंतु मी दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये संचालक या पदावर होतो. मला यांनी म्हणजे ती दीड कोटीला ही प्रॉपर्टी विकायची याची कुणकुण मला होती, म्हणून मी यांना थोडा विरोध केल्यामुळे यांनी मला त्या सभेतून आणि त्यांच्या संचालक पदावरून कमी करण्यात आलं. तसेही माझ्याकडे भरपूर पुरावे आहेत आणि याच्यातले पदाधिकारी हे सतत मनमानी काम करतात आणि यांनी मला समाजातून बहिष्कृत करण्याचा घाट घातलेला आहे. तर यांना समाजाचा असा कोणता ठेका देण्यात आलेला आहे की यांनी समाजाचा एखादा सामान्य घटकाला हे बहिष्कृत करू शकतात?
दादा.
माझा विरोध आहे किंवा निषेध आहे.
दादा मागा.
बाहेरगावाचे कमीत कमी पन्नास ते साठ लोक आहेत, कारण ही तिन्ही राज्यांची बोर्डिंग होती अगोदर. आता स्थानिक मंडळ असल्यामुळे स्थानिक मंडळ हे सर्व पदाधिकारी हे नातं जोपासत आहेत आणि सर्व ते एक धनदांडगे असल्यामुळे, त्यांच्या गर्भ गर्भश्रीमंत असल्यामुळे त्यांचीच बाजू सर्वात जास्त ओढली जाते आणि माझ्यासारख्या सामान्य घटकाला न्याय मिळत नाही. म्हणून मला हा जाहीर निषेधाचा.
कोण कोण आहे सर?
रमेश गोराणे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, संघटक आणि कार्याध्यक्ष.
तुमची संस्था किती?
फार दोन हजार एकोणीसशे पासष्ट पासून संस्था आहे, सर्वात जुनी.
त्याचं याचं काय?
घातला होता तसा, तर त्याची कुणकुण होती. मी एकटा विरोध झालो आणि विरोध झाल्यामुळे मला यांनी म्हणजे संचालक पदावरनं कमी करण्यात आलं होतं.
तुमच्या आता
फक्त तीन लोक, चार लोक येऊ शकतात माझ्यासोबत. टोटल बॉडी हे पंधरा लोकांची, कारण हे पाच लोकांवर मी ऑलरेडी कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे.
माझी काहीच मागणी नाही. या पाचही लोकांनी जाहीरपणे त्यांनी माफी मागावी, यांनी पदावरनं स्वतःहून राजीनामा द्यावा, बस. याच्या व्यतिरिक्त माझं काही मागणं नाही.
काही
कोण वगैरे म्हणजे की कुणकुण होती, कारण हे सर्व नातं जोपासणारे व्यक्ती आहेत आणि समाजातले एक दंडदांडग्या प्रतिष्ठित व्यक्ती व्यक्तीला ही बिल्डिंग विकण्याचा घाट घातलेला होता, अशी कुणकुण होती मला.
हम्म.
सर, तुम्हाला काय ठेवणार?
कोर्टात जाईल आणि कोर्टात तर कमीत कमी कोर्टात तरी न्याय मागेल. बहिष्कृत केलेलं होतं, समाजातून बहिष्कृत करण्याचा प्रयत्न केलेला होता.
एक मिनिट.
समाजाच्या बोर्डिंग संचालक पदाधिकाऱ्यांनी खोट्या सह्या करून मला बडतर्फ केलंय. मुजोर निष्क्रिय स्वयंभू पदाधिकाऱ्यांनी माझा अवमान केला. यामुळे अमित गोराणे नामक व्यक्ती ज्या ज्या मंडळावर अध्यक्ष आणि पदाधिकारी आहे त्या कार्यक्रमात जाऊन त्यांचा धिक्कार करणार असल्याचा इशारा यावेळी पवार यांच्याकडून देण्यात आला. माझ्यावर असलेला अन्याय दूर करून मला न्याय मिळावा अशी मागणी देखील बापू पवार यांनी प्रशासनाकडे केली आहे.